R T E पंचवीस टक्के मोफत प्रवेश इयत्ता पहिलीसाठी शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीससाठी ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा त्याबद्दल आता आपण माहिती घेणार आहोत.
सर्वप्रथम गुगलमध्ये जाऊन R T E पंचवीस टक्के चोवीस पंचवीस असं सर्च करायचं. तुम्ही सर्च केलं की या प्रकारे पहिली जी साईट येईल तिथे क्लिक करून ती ओपन करायची. नंतर ऑनलाईन ॲप्लिकेशन या टॅबला क्लिक करायचं. तदनंतर या प्रकारे विंडो ओपन होईल. त्यामध्ये आर टी ई पंचवीस टक्के पोर्टल याला क्लिक करायचं. नंतर कोपऱ्यातील ऑनलाईन ॲप्लिकेशन या टॅबला क्लिक करायचं. तदनंतर नव्याने ॲडमिशन घेण्याचं असल्यामुळे न्यू रजिस्ट्रेशन या टॅबला क्लिक करायचं. ओपन झालेल्या विंडोमध्ये विद्यार्थ्याचे नाव, जन्मदिनांक अचूक भरावी व आपला जिल्हा निवडावा आणि आपला ईमेल I D ही अत्यंत अचूक भरावा. पुढे येणाऱ्या विंडोमध्ये आपण निवडलेला जन्मदिनांक अचूक आहे की नाही याची खात्री करावी. वरील सर्व झाल्यानंतर रजिस्ट्रेशनवर क्लिक करावे. तुम्ही लिहिलेल्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर या प्रकारे एक एस एम एस येईल. त्यामध्ये तुमचा I D आणि पासवर्ड असेल. असाच एस एम एस या साईटवरही दाखवेल तुम्हाला. पुनश्च एकदा मागे जाऊन मोबाईलवर एस एम एसवर आलेला I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करावे. येथे लॉग इन करताना तुमचा मोबाईलवर आलेला जो पासवर्ड आहे तो ओल्ड पासवर्ड म्हणून टाकावा व त्याच्यानंतर तुम्हाला हवा असलेला पासवर्ड दोन वेळा टाकून नव्याने पासवर्ड क्रिएट करावा.
नंतर सबमिट
या बटनावर क्लिक करावं. मी नव्याने निवडलेला पासवर्ड मात्र तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, कारण प्रत्येक वेळेला हाच पासवर्ड वापरून तुम्हाला लॉग इन करायचा आहे. नंतर ओपन होणाऱ्या विंडोत विद्यार्थ्याचे नाव, बालकाचे नाव, पालकाचे नाव, आईचे नाव व जिल्हा आधार कार्डमध्ये ज्याप्रमाणे आहे त्याचप्रमाणे अचूकरित्या नोंदवावा. त्याचप्रमाणे जिल्हा, तालुका व गाव अचूकपणे लिहावे. या पेजवर विद्यार्थ्याचे नाव व कुटुंबाचे अचूक स्टेटस योग्य प्रकारे नोंदवावे. माहिती अचूक नोंदवल्यावर सेव्ह नावाच्या बटनावर क्लिक करून सेव्ह करावं. येथे केल्यावर ऑनलाईनमध्ये गुगल मॅप ओपन होईल. त्यानंतर ओपन झालेल्या छायाचित्रात इमेजमध्ये गुगल मॅपमध्ये लाल बलून, एक लाल रंगाचा फुगा असेल तो तुमच्या घरावर व्यवस्थितरित्या अचूकरित्या ठेवून सेव्ह करावा व क्लोज या बटनावर क्लिक करावं. विंडोमध्ये तुम्हाला तुमचं रेखांश आणि अक्षरांश दाखवेल, ते एकदा चेक करून घ्या. भरलेल्यामध्ये काही चूक नसेल तर सेव्ह या बटनावर क्लिक करून पुढे जावं. तदनंतर वरील टॅबमधील ॲप्लिकेशनला क्लिक करावं. यामध्ये इयत्ता, माध्यम, धर्म व अचूक कॅटेगरी जात निवडावी. विद्यार्थी जर अपंग असेल तर त्याचं अपंगाच्या सर्टिफिकेटवर ज्याप्रमाणे अपंगत्व आहे व पर्सेंटेज आहे ते अचूकरित्या लिहावं. विद्यार्थी एच आय व्ही बाधित असेल तर लिहावे, अन्यथा नाही, नो करावे. त्यानंतरच्या कॉलममध्ये विद्यार्थ्याची आधार कार्ड बाबतची माहिती आधार कार्डवरनं अचूक लिहावी. जर उपलब्ध नसेल तर आधार कार्डची जी रिसिप्ट असते त्याबद्दलची माहिती वरील रखान्यात लिहावी. तदनंतर चेकिंगच्या वेळेला तुम्ही काय देणार आहात, Aadhaar card proof, address proof, income certificate व बर्थ सर्टिफिकेट यांना क्लिक करावं. त्यानंतर ओपन होणाऱ्या विंडोमध्ये स्कूल सिलेक्शन या टॅबवर क्लिक करायचं. त्यामध्ये तुम्हाला तुमच्या नोंदवलेल्यामध्ये तुमच्या शाळांची लिस्ट दिसेल. ज्या शाळा हव्या असतील त्या शाळांवर क्लिक करून सेव्हवर क्लिक करायचं. ओके केल्यानंतर तुम्ही ज्या सेव्ह केलेल्या शाळा आहेत त्या तुम्हाला दिसतील. त्यातल्या चेक बॉक्सवर क्लिक करून सेव्ह या बटनावर क्लिक केलं तदनंतर तुमच्या घरापासून तुम्हाला एक किलोमीटर व तीन किलोमीटरमध्ये ज्या शाळा आहेत त्या सिलेक्ट करायला सांगितल्या जातील. त्यानंतर फॉर्म सबमिशन या टॅबवर क्लिक केल्यावर तुम्हाला अशा प्रकारचे तुम्ही भरलेली पूर्णपणे माहिती दिसेल. त्या विंडोच्या खाली आल्यावर चेक बॉक्सवर क्लिक करा व कन्फर्म अँड सबमिट या बटनावर क्लिक करून तुमचा फॉर्म पूर्णपणे सबमिट करा. कन्फर्म अँड सबमिट केलं की फॉर्ममध्ये कोणताही बदल तुम्हाला यानंतर करता येणार नाही. तुम्ही आत्तापर्यंत विद्यार्थ्याची जी जी माहिती भरली ती संपूर्णपणे तुमच्या याच्यावर दिसेल. ती एकदा चेक करायची आणि खालच्या ऑप्शन आहे जनरेट पी डी एफ, त्याच्यावर क्लिक करून फॉर्म भरल्याची पावती प्रिंट करून घ्यायची व ती आपल्याकडे ठेवायची. ऑनलाईन फॉर्म पूर्णपणे भरून झाल्यानंतर तपशील समरीवरील कन्फर्म या बटनावर क्लिक करणे आवश्यक आहे. जर फॉर्म भरताना काही मिस्टेक झाली असेल तर डिलीट ॲप्लिकेशन या याच्यावर क्लिक करून नव्याने ॲप्लिकेशन करता येतं. जर लॉटरीमध्ये तुमचा नंबर लागला तर ॲडमिट या ऑप्शनवर क्लिक करून तुमचं ॲडमिट कार्ड करायचं, त्याच्यावरती शिक्षणाधिकारी मॅडमची सही असते. जर फॉर्म भरल्यानंतर काही शंका असतील तर ग्रेव्हियन्सवर जाऊन त्या तुम्हाला शंका नोंदवता येतात.
याचा उपयोग करून तुम्हाला शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीससाठी ऑनलाईन आर टी ईचा फॉर्म भरता येईल. काही शंका असल्यास नक्की कॉमेंट करा. धन्यवाद. Thank you.